हॅलो फ्रेंड्स, तर आज असणाऱ्या आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर खास उपवासासाठी आज आपण बनवणार आहोत डिंक खारीक खोबऱ्याचे लाडू. तर मस्त असे उपवासाचे लाडू आज बनणार आहेत ड्रायफ्रूट्स सहित मस्त असे. तर नक्कीच ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. Thank you so much. Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आषाढी एकादशीसाठी खास उपवासाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर कोणाकोणाला हे लाडू असे हेल्दी पौष्टिक खायला आवडतील तर नक्कीच त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर हे लाडू खूप खास असे आहेत, कारण त्यामध्ये साखर नाही, गूळ नाही आणि पाकसुद्धा नाही, तरीसुद्धा हे लाडू गोड असे होणार आहेत. तर खूपच स्वादिष्ट आणि पौष्टिक ही रेसिपी आहे. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा नवीन असतील त्यांनी. तर चला आपण रेसिपीसाठी काय काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आपण इथे आषाढी एकादशीसाठी उपवासाचे लाडू बनवण्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे पाहून घेऊया. आणि ते पण विदाऊट शुगर, म्हणजेच साखर नाही, गूळ नाही, असे मस्त असे पौष्टिक लाडू आपण इथे बनवतोय. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे खजूर, भरपूर अशी खजूर घेतलेली आहे. पाव किलो अशी खजूर आहे. तर मी अजून हे ह्याच्यामधल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहेत, सर्व हे स्वच्छ करून घ्यायचे. हे पाहू शकता, हे सर्व स्वच्छ करून बी काढून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे ड्रायफ्रूट्समध्ये काजू घेतलेत, त्याचबरोबर इथे बदाम घेतलेत, अक्रोड घेतलेत आणि इथे खारीक आहे, काळी खारीक आहे, हे सुद्धा मी सोलून घेतले. त्याचबरोबर डिंक पण, हा बाबळीचा डिंक आहे, तर हा सुद्धा मी एक वाटी असा डिंक घेतलेला आहे. तर हे आपण सर्व रोस्ट करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत नंतर. त्याचबरोबर इथे आहे स्वादासाठी वेलची आणि सुंठ पावडर आणि त्याचबरोबर इथे सुकं खोबरं. ऑलरेडी मी हे पावसाळा आता चालू आहे, तर मी ऑलरेडी सर्व भाज्यांसाठी मी छान असं खिसून भाजून फ्राय करून ठेवते असं. तर ऑलरेडी एक वाटी असं मी खोबरं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि हे रोस्टसुद्धा करून ऑलरेडी ठेवलेलं होतं, तर एक वाटी असं घेतलेलं आहे. तर आपण आता हे सर्व रोस्ट करून घेणार आहोत. डिंक फक्त आपण फ्राय करून घेणार आहोत, बाकी आपण हे थोडंसं भाजून आपण ते मिक्सरच्या ह्याच्यामध्ये बारीक करून पावडर घेणार आहोत. तर आता ऑलरेडी मी हे सर्व रोस्ट करून घेते आणि नंतर फ्राय करून सॉरी मिक्सरला लावून घेणार आहोत, पावडर करून घेणार आहोत. तर चला आपण हे रोस्ट करून घेऊया.
इथे आपण लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि कढई छान अशी तापलेली आहे. तर आपण आता इथे गाईचं, गावरान गाईचं तूप हे घेतलेलं आहे. तर हे आपण डिंक तळण्यासाठी घालतोय. तर जास्त पण कडक होऊन द्यायचं नाही आहे तूप, थोडं गरम झाला की लगेच आपण टाकणार आहोत. तोपर्यंत मी हा जो डिंक होता तो थोडासा कुटून घेतला आहे बारीक, जेणेकरून छान असं तुपात तळला जाईल. कारण कधी कधी मोठा डिंक असतो तो तळला जात नाही आणि आतमध्ये कच्चाच राहतो, त्यासाठी मी असं तळून घेतलेलं आहे. तर आपण आता आपलं तूप गरम झालेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं करून आपण हा डिंक तळून घेणार आहोत. पाहू शकता अगदी थोडासा टाकून आपण हे पहा आपलं तूप छान असं गरम झालेलं आहे. तर आपण आता गॅस स्लोच आहे, फास्ट नाही आहे. तर हे पाहू शकता अगदी छान असा आपला डिंक असा फुलतोय, पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण सर्व डिंक हा तळून घेऊया. आपला सर्व डिंक छान असा तळलेला काय गेलेला आहे, पाहू शकता. मस्त असा फुलून आलेला आहे आणि कारण हा बारीक केला त्यामुळे छान असा तळला गेला आहे. आता आपण इथले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण त्याच तेलामध्ये हे करून घेऊया, फ्राय करून घेऊया. तर इथे आपण सर्व रोस्ट करून घेतलेला आहे. तर पाहू शकता डिंक आपला छान असा फुलवून मस्त असा भाजला गेलेला आहे. मस्त असा तुपातच पूर्ण हा भाजायचा असतो. हे पहा अगदी छान असा तळलेला आहे, पाहू शकता. तर छान असा आपला डिंक तळून घेतलेला आहे. बाकी सर्व मी रोस्ट करून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये हे पाहू शकता काळी खारीक आहे तीसुद्धा मी रोस्ट तुपामध्ये करून घेतलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा मी छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत तुपावरच. त्यानंतर खोबरं ऑलरेडी तुपावरती भाजून घेतलेलं आहे, स्वादासाठी आहे दालचिनी वगैरे. तर इथे मी खजूर जी होती तीसुद्धा मी सर्व बिया ह्याच्यातल्या काढून टाकलेत, पाहू शकता सर्व बिया ह्याच्यातल्या काढून टाकलेत आणि तुपात छान अशी थोडीशी फ्राय करून घेतलेली आहे. तर छान अशी फ्राय पण झालेली आहे, पाहू शकता सर्व बिया अशा काढून घेतलेल्या आहेत. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फर्स्ट आपण काळी खारीक आहे ती छान अशी पावडर करून घेणार आहोत. बाकीचं मग थोडंसं हे काय आपण मिक्सरला लावणार नाही आहे, हे हातानेच आपण चुरा करणार आहोत याचा.
फक्त खारीक बारीक करून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रूट आहेत ते पण अर्धवट करून घ्यायचे. तर आपण आता एक भांडं मिक्सरचं घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. प्रथम आपण जे काळी खारीक आहे ते आपण मिक्सरला छान अशी पावडर करून घेऊया. ही भाजल्यामुळे छान अशी कडक झालेली आहे, पाहू शकता, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे खूप नरम अशी झालेली आहे. तर आपण ह्याच्याबरोबर थोडंसं खोबरं टाकून ही छान अशी दळून घेऊया. तर पाहू शकता थोडंसं खोबरं टाकून छान अशी आपण बारीक करून पावडर घेऊया. तर पाहू शकता आपली पावडर छान अशी झालेली आहे. अजून बारीक आहे तोपर्यंत आपण ह्याच्यामध्येच हे दालची सॉरी वेलची सोलून घेतले आणि सुंठ पावडर ह्याच्यामध्ये छान अशी बारीक होईल. आणि त्यासोबतच थोडेसे आपण ड्रायफ्रूट्ससुद्धा ह्याच्यामध्येच थोडे बारीक करून घेऊया. आणि जे थोडे राहिलेत ते थोडेसे बारीक आपण अर्धवट खालीच करून घेणार आहोत. तर आता परत एकदा छान असं बारीक करून घेऊया. तर इथे आपली छान अशी पावडर बनवून झालेली आहे. आणि आता आपण ही जी खजूर आहे ती आपण मिक्सरला थोडीशी बारीक थोडीशी करून घेणार आहोत. तर हे पाहू शकता, कारण ही खजूर खूप चिकट असते, तर थोडंसं आपण बारीक करून घेणार आहोत. त्यासोबत आपण थोडंसं खोबरं टाकून मिक्सरला फिरवून घेऊया. तर पाहू शकता आपली खजूर आणि खोबरं छान असं बारीक झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे राहिलेलं पण आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे सगळं आपण मिक्स करूया. तर इथे आपण सर्व बारीक करून घेतलेलं आहे. डिंक फक्त आपण बारीक केलेला नाही आहे आणि ते ड्रायफ्रूटसुद्धा आपण अर्धवट असे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर ही जी खजूर आहे ती छान अशी खोबऱ्यामध्ये थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. तर आपण आता हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. त्या अगोदर आपण हा डिंक जो आहे तो ह्या वाटीने आपण असा बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकता, हे पहा लगेच बारीक होतो, त्याला मिक्सरला लावायची गरज नाही आहे. तर आपण अशा पद्धतीने सर्व डिंक बारीक करून घेऊया. तर सर्व डिंक आपण असा बारीक करून घेतलेला आहे, थोडा अर्धवट ठेवलेला आहे कारण दाताखाली छान असा लागतो खायला. त्याचबरोबर आपण आता काय करायचे, सगळं आपण हे मिक्स करून घेणार आहोत आता एकत्र. हे पहा, हे सर्व आपण मिश्रण एकत्र करून घेऊया. पहा, गुळाची आणि साखरेची काही गरज नाही इथे, एवढं छान असे गोड असे आपले हे लाडू बनतात.
आणि खूप पौष्टिकसुद्धा असतात. आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, असं जर काही खावंसं वाटलं तर पटकन, आणि उपवासाचे दिवससुद्धा पावसाळ्यात खूप येतात, तर अशा प्रकारे तुम्ही लाडू बनवू शकता. पूर्ण महिना ऑगस्टमध्ये श्रावण उपवास पकडतात, त्यासाठी सुद्धा असे लाडू तुम्ही बनवून नक्कीच ठेवा. तर सर्व आपण एकत्र एकजीव करून घेऊया हे आणि लगेच आपण लाडू वळायला घेणार आहोत. तर इथे आपलं छान असं एकजीव झालेलं आहे सर्व ह्याचा. आता आपण लगेच लाडू वळून घेणार आहोत. तर पाहू शकता किती लगेच असं लाडू, आणि ह्याच्यामध्ये तूप टाकायची आता गरज नाही आहे, कारण आपण भरपूर वाटीवर असं तुपामध्ये आपण जे डिंक आहे तो तळून घेतलेला, त्यामुळे भरपूर तूप झालेलं आहे. आता वरून काहीच नाही आहे तरी पण पहा, ना गूळ ना साखर, तरी पण छान असा आपला लाडू इथे तयार लाडू तयार झालेला आहे. पाहू शकता किती छान आणि सुंदर असा आपला लाडू इथे तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण असे तुम्ही बदामसुद्धा लावू शकता असे मस्त असे, हे पहा. तर मस्त असा आपला इथे उपवासाचा लाडू इथे तयार झालेला आहे एक. तर आपण हे सर्व आपण बनवून घेऊया सर्व लाडू असे. छान असा लाडू आपल्या इथे तयार झालेला आहे. सर्व लाडू बनवून घेऊया. तर इथे आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत. तर पाहू शकता किती छान असे आपले लाडू इथे तयार झालेले आहेत आणि खास उपवासाचे हे लाडू लाडू आहेत आणि उद्या आहे आषाढी एकादशी. तर किती सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा, खूप छान हे लाडू लागतात आणि खास करून उपवासासाठी खूप छान, कारण आता पावसाळा चालू आहे आणि श्रावण महिनासुद्धा आता येतोय, तर श्रावणात बरेच उपवास असतात, तर त्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. तर आपण इथे बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपण सर्व करून घेऊया. किती सुंदर असा आपला लाडू दिसत आहे, पाहू शकता. मस्त असे आपले इथे लाडू तयार झालेले आहेत आणि छान असे आपले खायलासुद्धा खूप छान वाटतात. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी तर एक वरदानच हे लाडू आहेत. रोज सकाळी एक जरी खाल्ला तरी भरपूर असं प्रोटीन, मॅग्नेशियम, कॅल्शियम ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या न्यू रेसिपी तुम्हाला पाहण्यास मिळतील, कारण हे चॅनल आपलं नवीनच आहे. तर प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओज आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.